नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या जमाबंदी विभागाच्या अधीनस्थ सुरू असलेल्या भुमिअभिलेख कार्यालय माळशिरस येथील प्रशासकीय कारभार सुरळीत होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी वारंवार मागणी आम्ही घेत आहोत. काल दिनांक अठरा जुलै रोजी अभिलेखात पुन्हा एकदा खाजगी इसम आढळून आला. याच संदर्भात आम्ही गेली दीड वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करीत असून माळशिरस भूमिअभिलेखचे उपअधीक्षक माननीय अशोक माने साहेब, जिल्हा अधीक्षक भूमिअभिलेखचे घोडके साहेब तसेच पुणे विभागाचे उपसंचालक माने साहेब यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. खाजगी इसम आढळून आल्यानंतर सातत्याने व्हिडिओ फुटेजसुद्धा त्यांना पुरवली. मात्र या खाजगी इसमावर कारवाई करायचं सोडून ते त्यांना पाठीशी घालत आहेत. तसेच कार्यालयातील काही दलाल प्रवृत्तीचे कर्मचारीसुद्धा खाजगी इसमांसोबत सातत्याने दिसून येत आहेत. त्यांना आतून मदत करीत आहेत. दप्तर घेऊन जाऊन त्यांच्याकडून कामे करत आहेत अशीही चर्चा कानावर येत आहे. उद्या दिनांक एकोणीस जुलै रोजी सोलापूर भूमिअभिलेखचे माननीय जिल्हा अधीक्षक घोडके साहेब माळशिरस येथे येत आहेत. त्यांच्या पुढे सुद्धा आम्ही सातत्याने गाऱ्हाणे मांडलेलं आहे. लवकरच बघूया ते खाजगी इसमांना पाठिंबा देतात की कर्मचाऱ्यांवरती कारवाई करतात. यामध्ये शेतकऱ्यांचं मात्र नुकसान होत आहे. तोंडे बघून कामे केली जातात अशा आशयाचीही तक्रार शेतकऱ्यातून होत आहे. याची आम्ही लवकरच पडताळणी करून त्या संदर्भात जिल्हा अधीक्षक यांच्याशी चर्चा करणार आहोत. सध्या तरी कार्यालयामध्ये बेधडक एंट्री करणाऱ्या खाजगी इसमांवरती कारवाई होताना दिसत नाही. या संदर्भात लवकरच न्यायालयीन मार्गावलंब करावा लागणार आहे. उद्या जिल्हा अधीक्षक माळशिरस दौऱ्यावर येत आहेत. यापूर्वीच्या तक्रारींवर ते काय करणार याकडे आमच्या सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या तक्रार घेऊन उद्या कार्यालयात हजर राहा. जिल्हा अधीक्षक स्वतः या ठिकाणी येणार आहेत. धन्यवाद.